नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरुवात करतो या व्हिडिओला. तर पिंपळगाव बसवंतपासनं नाही तर आपण सुरुवात करतो या ठिकाणी कोल्हापूरपासनं. 550 रुपये सरासरी, चंद्रपूर गजवाड 1100, मुंबईला 700 रुपये, करमाळ्याला 450, तर सोलापूरला 450, येवल्याला 600 रुपये, धुळ्याला या ठिकाणी 540, लासलगावला या ठिकाणी 550, लासलगाव निफाडला 551, चांदवडला लाल कांदा 820 रुपये, तर मनमाडला लाल कांदा 475, कोपरगावला 555, तर दौंडला 450, अमरावतीला या ठिकाणी 750, पुण्याला 450, पुणे खडकीला 550, पुणे पिंपरीला 500 रुपये, पुणे मांजरीला 400, पुणे मोशीला 400, वाईला 530 रुपये, नाशिकला 550, पिंपळगाव बसवंतला पोळ कांदा 625, येवला अंदरसूलला उन्हाळी कांदा 650, लासलगावला उन्हाळी कांदा 800, लासलगाव निफाडला 601, राहुरीला 620, मनमाडला उन्हाळीचा कांदा 670, पिंपळगाव बसवंतला 790, राहताला या ठिकाणी 500 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. आणि मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.